हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पूजा वाल्हेकर या व्लॉग चॅनलमध्ये. तर तुम्ही मागचा व्हिडिओ तर बघितलाच की मी टिफिन सर्व्हिस सुरू करणार आहे. तर टिफिन सर्व्हिसचं आज पहिलाच दिवस आहे. म्हटलं चला व्हिडिओ बनवूया आपण की टिफिन सर्व्हिस काय देणार आहे, कशा पद्धतीने देणार आहे, त्याचा व्हिडिओ नक्कीच बनवू म्हटलं. तर आता मी तयारीलाच लागणार आहे म्हटलं चला त्यानिमित्ताने आज पहिले सर्वप्रथम म्हटलं तर अन्नपूर्णा मातेची पूजा करून मगच मी सुरुवात करणार आहे टिफिन ते टिफिन बनवण्यासाठी. तर आता सर्वप्रथम मी अन्नपूर्णाचीच पूजा करणार आहे. आणि सर्वप्रथम म्हणजे मी जे टिफिन आणलेले होते ते सगळे घासून ठेवलेले आहे. इकडे इकडे बघू शकता, हे सगळे टिफिन मी घासून ठेवलेले आहे, व्यवस्थित स्वच्छ असे घासून घेतलेले आहे. आणि आता अन्नपूर्णेची पूजा करणार आहे. मिस्टर इकडे उभे आहेत. आज म्हणजे फर्स्ट जे सांगितलं त्यांनी संडेच आहे, त्यामुळे आज मिस्टर घरी दिसत नाही तर ते ड्युटी असते, परंतु आज संडेच आल्यामुळं पॉसिबल होते. तर आजपासून आमची टिफिन देण्याची सुरुवात आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय, काहीतरी आपण बिझनेस सुरू करतोय आणि हातभार पण लागतोय, त्यामुळे छान वाटतंय.
चला म्हटलं आपल्या प आपल्या परीने एक सुरुवात करूया. तर आता दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने बनवते ते. भले आपण ह्या किचन ओट्यावर रोजच स्वयंपाक करत असतो, घरच्यांसाठी रोज आपण किचन ओट्यावर स्वयंपाक बनवत असतो, परंतु आजपासून मी टिफिन सर्व्हिस देणार आहे. तर म्हटलं मग आपण किचन ओटा आणि आपले अन्नपूर्णा, सर्वात महत्त्वाचं म्हटलं अन्नपूर्णा मातेची पूजा करूनच मी टिफिन सर्व्हिस द्यायला सुरुवात करणार आहे. तर आता पूजा करून झालेली आहे. तर आता मला आज आज चार जणांचा टिफिन आहे, कारण की सहा जण असतात एका रूममध्ये, परंतु ते शिपवायचं असतं, त्यांची ड्युटी जर सं नाईटची असते तर त्यांना कंपनीमध्ये जेवण असतं. तर आज रूमवर जसे काही ते चार जण आहेत, तर म्हणून मला चार जणांचा टिफिन, कारण की आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आम्हाला लवकर कळवत जा की टिफिन किती जणांचा बनवायचा, कारण की आपण बनवलेलं वेस्ट पण नको जायला आणि त्यांना पण जर आपण बनवून ठेवायचं त्यांनी सांगितलं नाही तर त्यांना पण टिफिनचे पैसे द्यावे लागतात. म्हणून मी त्यांना आम्ही त्यांना अगोदरच सांगितलेलं आहे की आम्हाला लवकर कळत जा, म्हणजे जेणेकरून तुमचा टिफिन नसला तर आम्ही बनवणार पण नाही तुमच्या असं. तर आता आज मला चार टिफिन आहेत, तर मी चार टिफिनचे बनवायला सुरुवात करणार आहे. इकडे मी भात शिजण्यासाठी ठेवलेला आहे आणि इकडे वरणसाठी डाळ शिजायला टाकलेली आहे. तोपर्यंत मी कणिक कणिक भिजवून घेते. आणि मला कसं छोटंसं बाळ असल्यामुळं थोडंसं थांबत थांबत तयारी करावी लागते, कारण की तो अजून चार महिन्याचा नाही, परंतु मी सुरुवात केली म्हटलं जाऊ दे तो घरात हँडल करून, तर ह्या गोष्टी मी मॅनेज करू शकते. आणि आज लकीली तो खूप शांत बसलेला आहे, नाही तर त्याचं रड रडणं चालूच असतं. तर म्हटलं सर्वप्रथम आहे ना हे शिजू शिजेपर्यंत कणिक भिजून घेऊ, म्हणजे छान भिजलेली जाईल आणि पोळ्या पण छान मऊसूत येतील.
तर माझं वरण बनवून तयार आहे. अशा पद्धतीचं, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने वरण बनवलेलं आहे. आणि इकडे भात बनवून रेडी आहे. आता मी भाजीची तयारी करते. इकडे मी भाजी बनवणार आहे. भाजीसाठी मी अगोदर भाजीसाठी लागणाऱ्या साहित्याची तयारी करते. इकडे टमाटर घेतलेले आहेत आणि मी भाजी बनवणार आहे मटकीची भाजी. त्यासाठी टमाटर, दोन कांदे घेतलेले आहे. आता हे मला बारीक कट करून घ्यायचे. आणि इकडे आपलं छान पीठ भिजतंय, छान असं मी तेल लावून ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्या पोळ्या देखील सॉफ्ट येतील. छान भिजून ठेवलेलं आहे. तर फ्रेंड्स, इकडं आता वरण भात बनवून झालेला आहे आणि इकडं मटकीची छान अशी भाजी पण शिजू राहिली अजून मटकी, त्यामध्ये अजून शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने भाजी बनवली. आणि इकडं मी लगेच पोळ्यांना तयारी पोळ्यांची तयारी करते, म्हणजे सगळं जेवण हे गरम गरमच जाईल त्यांना. तर आता सर्वप्रथम मला जेवढ्या त्यांच्यासाठी पोळ्या द्यायच्या आहे टिफिनमध्ये तेवढ्या पोळ्यांचे मी गोळे बनवून घेते व्यवस्थित. तर फ्रेंड्स, माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे. तर स्वयंपाकामध्ये मी मटकीची भाजी यांनी मिस्टरांनी तरी तरी नाही घेतलेली, वरती तरी देखील आहे. आणि सर्वप्रथम म्हणजे गोड बनवलं आहे. आज पहिलाच दिवस होता मेसचा, म्हणून मी आज गोड शिरा बनवलेला आहे, चपाती, डाळ भात असं आहे. पहिल्यांदा मी देवाला नैवेद्य दाखवणार आहे आणि नंतर मी टिफिन भरणार आहे. तर चला देवाला नैवेद्य दाखवून घेते.
या ठिकाणी चार डब्यांमध्ये वरण भरलं गेलेलं आहे. आज चार टिफिन असल्यामुळे चार डबे भरले गेलेले आहे.
मस्त.
या ठिकाणी भात भरला गेलेला आहे.
एक मिनटं बेटा, फक्त मला एवढे टिफिन भर.
या ठिकाणी पोळ्या भरल्या गेलेल्या आहे. या ठिकाणी मटकीची भाजी भरली गेलेली आहे.
तर फायनली फ्रेंड्स, माझे हे चार टिफिन बनवून रेडी झालेले आहे. आणि आता बाळ पण उठलेलं आहे, तर बाळाला घेतलं लगेच, कारण की आम्ही बाळाला न रडून देता हे काम घरगुती छान होतं आहे आमच्या. तर फ्रेंड्स, आजचा लॉग व्हिडिओ कसा वाटला आणि माझी टिफिन मी जे क्वांटिटीमध्ये दिलं ते तुम्हाला योग्य वाटलं की अयोग्य ते तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.